नमस्कार मित्रांनो, तर आज आपण चाललो आहोत चादगाव येथील सर्च हॉस्पिटलमध्ये मित्रांनो. तर गडचिरोली येथील 15 किलोमीटर असलेल्या आणि चातगावच्या अगोदरच 1 किलोमीटर असलेल्या सर्च हॉस्पिटलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण संपूर्ण सर्च हॉस्पिटलमध्ये जे काही माहिती आपण ते तुम्हाला सांगणार आहे आणि दाखवणार आहे सर्च हॉस्पिटल कसं आहे ते. असं गडचिरोली येथील निसर्गरम्य असं वातावरणामध्ये आणि एका जंगली विभागामध्ये बनवलं गेलेलं आहे. डॉक्टर अभय बंग आणि डॉक्टर राणी बंग यांचं बनवलेलं हॉस्पिटल आणि यांचं गडचिरोलीमध्ये खूप योगदान असं आहे मित्रांनो. कारण हे चादगाव येथील जे काही 9-10 गाव आहेत ते दत्तक घेतलेले आहेत आणि त्यांना फ्रीमध्ये मित्रांनो त्यांचा उपचार करून देतात मित्रांनो. तर पाहू शकता आपण हे कसे चालले आहेत. जे काही पेशंट आहेत ते जातात आणि कमी पैशामध्ये त्यांचा उपचार होते मित्रांनो. तर समोर आपण बघूया. तर पोचलेलोच आहोत आपण. तर आपण पाहू शकता किती असे भीड आहे लोकांची आणि गाड्या आहेत.
नमस्कार मित्रांनो, तर माझं नाव आहे शुभम Anwade आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून सहर्ष स्वागत आहे. आशा करतो तुम्ही सर्व ठीक असणार. तर मित्रांनो, आज आपण आलो ना चादगाव येथील सर्च हॉस्पिटलमध्ये. गडचिरोली येथील 15 किलोमीटर असलेला राणी बंग आणि अभय बंग यांचं हॉस्पिटल सर्च हॉस्पिटलमध्ये आपण इथं आलेलो आहोत आणि इथं सर्व काही जिथे पूर्ण घुमणार आहोत मित्रांनो. तर तुम्ही या व्हिडिओमध्ये सर्व पाहू शकता आणि व्हिडिओला लाईक करा. तर आपण चला मित्रांनो फिरूया, काय काय आहे ते बघूया. आणि इथं खूप असं पर्यटन स्थळासारखं गार्डन वगैरे आहे आणि खूप सारे इथं बाहेरून असे रुग्ण वगैरे येतात. तर मित्रांनो चला आपण पाहूया आणि फिरूया.
तर मित्रांनो, आपण आता चाललेलो आहोत सर्च हॉस्पिटलमध्ये. तर बघू शकता आपण मित्रांनो किती साऱ्या अशा गाड्या आल्या आहेत आणि किती सारे असे पेशंट आपण पाहू शकता. असे रोज असतात, फक्त रविवारला सुट्टी असते आणि बाकी सर्व मंडे टू सॅटर्डे असे फुल गर्दी असते मित्रांनो. आपण पाहू शकता की आणि त्यांचे दिवस पण ठरलेले असतात. काही फ्रीमध्ये उपचार असतात आणि काही दिवस ठरलेले असतात, त्या दिवशी त्यांना मोफतमध्ये उपचार वगैरे केला जातो. तर आपण पाहू शकता की आपण या सर्च हॉस्पिटलमध्ये पोहोचलेलो आहोत मित्रांनो. आणि हे जे काही अगोदर ठाकूरदास बंग यांची काही माहिती आहे. अगोदर 1937मध्ये काही इथे आले होते आणि हे सुरुवात केले होते. तर यांची संपूर्ण माहिती आहे मित्रांनो, हे आपण पाहू शकता. तर इकडे खूप सारं असं निसर्गरम्य वातावरण आहे आणि बनवलं गेलेलं आपण पाहू शकता की इथे बिल्डिंग म्हणजे घर वगैरे कसे बनवले आहेत ते हॉस्पिटलचेच आहेत मित्रांनो. कवेलू वगैरे टाकले आहेत. असं गडचिरोली येथील 15 किलोमीटर असं आज जंगलामध्ये बांधलं गेलेलं आहे सर्च हॉस्पिटल. अभय बंग आणि राणी बंग यांची योगदान आहे मित्रांनो. आपण पाहू शकता की जे काही इथं जागा वॅकन्सी वगैरे निघतात तिथं ते कॉन्फरन्स रूम आहे, तिथे त्यांचं इंटरव्ह्यू वगैरे आणि परीक्षा वगैरे घेतली जाते. आणि इकडे हे डॉक्टर लोकांसाठी जेवणासाठी हे रूम वगैरे बांधलेलं आहे, आपण पाहू शकता.
इकडं आहे जेवणासाठी आणि ते किचन रूम वगैरे आहे. इकडे जेवण वगैरे जे काही कर्मचारी लोक आहेत त्यांचं जेवण वगैरे ठेवत असतात. आणि हे इकडे बघा पेशंट वगैरे फिरायला चालले, बघायला चालले. आणि इकडे बघू शकता की हे जे काही कर्मचारी लोक आहेत त्यांच्यासाठी हे घर बांधलेले आहेत मित्रांनो. हे बघा, हे सर्च हॉस्पिटलची रुग्णवाहिका आहे. आणि इकडे काही त्यांचे जे काही कर्मचारी लोक आहेत त्यांचे घरं वगैरे आहेत मित्रांनो. तर आपण इकडे पाहू शकता, इकडे आपण रोडनी चाललो आता सर्च हॉस्पिटलकडे. तर हे रोड आहे त्याचं, हे आपल्याला जाण्याकरिता सर्च हॉस्पिटलकडे. आणि आपण आता जात आहे मित्रांनो, जात आहे. तर आपल्याला गेट दिसून राहिलं मित्रांनो. आणि हे साईडला झाडं वगैरे लावलेले आहेत. खूप सुंदर असं निसर्गरम्य आणि उन्हाळ्यामध्ये पण खूप असं सावली असते आणि खूप मंजूळ असं मंजूरदार हवा येते. त्याच्यामुळे खूप इथं वातावरण निसर्गरम्य आणि करमते मित्रांनो. असं शांत वातावरण असं आहे, पीसफुल. तर तुम्ही जर आल्या तर खरंच हे स्वर्गसारखंच एकदम खूप सुंदर असं बनवलेलं आहे मित्रांनो. पहा ना, खर्च पण तेवढंच केला आहे मित्रांनो. आणि हे तिकडे झुले वगैरे बनवले आहेत. आणि हे OPD आहे मित्रांनो सर्च हॉस्पिटलमधले. आपण पाहू शकता हे रुग्णवाहिका वगैरे भरपूर आहेत. आणि आपल्याला तिकडे जेवणासाठी पण तिकडे काही जेवणासाठी पण आपल्याला हे इथे बनवलेलं आहेत. तर हे आपल्याला तुम्हाला भूक वगैरे काही लागली असेल तर आपण या साईडला इथे जाऊ शकता. आणि हे फार्मसी आहे, जे काही डॉक्टर लिहून देतात ते इथून गोळ्या वगैरे औषध्या वगैरे घेत असतात मित्रांनो. आणि हे बायोमेडिकल वेस्ट आहे, गाडी वगैरे इथं जे काही त्यांचे बायोमेडिकल वेस्ट आहेत ते देतात. आणि हे बघू शकता किती सुंदर असं घर वगैरे बनवलेलं, असं घरासारखे असं बनवलेलं हॉस्पिटल आहे मित्रांनो. तर आपण पाहू शकता, आपण इथे चाललो हॉस्पिटलच्या आतमध्ये आणि पाहू शकता की ते रुग्ण किती बसलेले आहेत आणि एकेकाचे नंबर असते त्यांचं, त्या जात असते. खूप सारी गर्दी असते मित्रांनो. आणि एकेकाचे रूम आहे डॉक्टरांची स्पेशल. हे OPDची समोरचा फ्रंट लुक आहे मित्रांनो. तर आपण पाहू शकता, तर खूप सुंदर असं आहे बघा, खूप सुंदर बसण्यासाठी आणि शांतते आणि खूप सुंदर असं हॉस्पिटल आहे मित्रांनो. तुम्ही एकदा नक्की येऊन बघा, तुम्हाला नक्की इथे खूप आवडेल. आणि तुम्ही एकदा कुणाला पण तुमच्या घरच्यांना काही प्रॉब्लेम वगैरे झाली तर एकदा आणून दाखवा. इथे खूप सुंदर असं सर्व तुमचे जे काही डिसीज वगैरे रोग वगैरे आहेत तर सर्वांचं इथं उपचार होतो मित्रांनो. तर हे दंतेश्वरी हॉस्पिटल पण इथे हे बघा, दंतेश्वरी एकदा काही देवी वगैरे इथे मूर्ती वगैरे ठेवलेली आहे. तर याची अशी आहे मित्रांनो. तर हे आपण पोचलेलो आहोत आता जे काही इथे निसर्गरम्य असं वातावरण आणि कर्मचारी लोकांचे घर वगैरे आणि गार्डन वगैरे आहे तिकडे आपण चाललो मित्रांनो. हे पाहू शकता की आपल्याला खेळासाठी वगैरे आणि झुलासाठी वगैरे खूप असं छान असं बनवलं गेलेलं आहे. इथलं आहे कमसे कम 7-8 एकर अशी जमीन अशी असणार मित्रांनो. तर यांचे असे खूप सारे लांबपर्यंत घरच कर्मचाऱ्यांचे घर वगैरे आहेत. जंगल आहे, जंगलामध्ये वगैरे बांधलेले, तिथून 1 किलोमीटर. आणि जे काही हॉस्पिटलच्या 1 किलोमीटर असे लांब इथे कर्मचाऱ्याचे घरं वगैरे आहेत मित्रांनो. पाहू शकता हे दादा इथे झाडं वगैरे कटाई करत आहेत आणि रोजच्या रोज इथे कामं सुरू असतात मित्रांनो. असं खूप याची व्यवस्था अशी केली जाते आणि जे काही इथे पेशंट वगैरे येत असतात बघण्यासाठी खूप शांत असं आणि छान असं निसर्गरम्य इथलं वातावरण आहे. घरं पण आपण पाहू शकता. हे याचे मी याच्यासाठी फोटो काढले मित्रांनो की हे सोलार चार्जरवरचे आहे वाटते मित्रांनो हे. आणि खूप सुंदर असं वाटलं त्याच्यामुळे हे बघा. आणि घर पण किती सुंदर आहे. पावसाळ्या असल्यामुळे इथं पाणी पण आहे, त्याच्यामुळे साईडला आपण जाऊ शकत नाही मित्रांनो. तर आपण पाहू शकता हे इथलं. आणि हे असं घर वगैरे बघा ना, त्याच्यामुळे कसं मनमोहक असं होऊन जाते. हे मित्रांनो हे कॉन्फरन्स रूम आहे. जे काही त्यांची मीटिंग वगैरे जे काही मोठे डॉक्टर वगैरे येत असतात त्यांची कॉन्फरन्स रूम आहे, मीटिंग रूम आहे. ऑनलाईन मीटिंग वगैरे इथेच होत असतात. आणि जे काही मीटिंग होतं, जे काही मीटिंग आहे त्यांचे सर्च हॉस्पिटलचे ते इथेच होत असतात. त्याच्यानंतर जे आपण अगोदर राईट साईडला गेलो होतो मित्रांनो, आता लेफ्ट साईडला आपण जाऊ, काय आहे ते बघणार आहोत मित्रांनो. तर इथे दोन साईडला झाडं वगैरे खूप असं सुंदर असं लावलेले आहेत आणि निसर्गरम्य इथलं वातावरण असल्यामुळे मी सर्व पूर्ण हॉस्पिटल तुम्हाला दाखवत आहे काय आहे काय नाही ते. तर आपण पाहू शकता मित्रांनो असं झाडं वगैरे आहेत आणि झाडं आणि ते कर्मचाऱ्यांच्या गाड्या वगैरे इथे ठेवलेल्या आहेत, आपण पाहू शकता. आणखी याच्या समोर पण खूप असं आपल्याला दिसून राहिलं ते बघा, खूप असं झाडं वगैरे लावलेलं आहेत आणि खूप लांब आहे मित्रांनो. आणि मी 1 ते 1.5 किलोमीटर तुम्हाला व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवून राहिलो सर्च हॉस्पिटल याची पूर्ण माहिती वगैरे आणि देऊन राहिलो. आणि हे बघा घर वगैरे 1.5 ते 2 किलोमीटर समोर आलेला आहे मित्रांनो. आणि तुम्हाला या व्हिडिओद्वारे पूर्ण सर्च हॉस्पिटलची तुम्हाला माहिती कळवून राहिलो मित्रांनो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला